पतंग काढताना विजेचा धक्का, मुलगा भाजला. आलेगावात वीज खांबावरील पतंग काढताना दुर्घटना. वीज खांबावर अडकलेला पतंग काढताना प्रवाहित वीज तारांना स्पर्श होऊन विजेच्या धक्क्यामुळे 14 वर्षीय मुलगा 50% भाजल्याची घटना आलेगावात सोमवारी घडली. सुमित समाधान गिल्ले असे भाजलेल्या मुलाचे नाव असून akola सर्वोपचार रुग्णालयात अतिदक्षता विभागात त्याच्यावर उपचार सुरू आहे. मकर संक्रांतीच्या पर्वावर सोमवारी पतंग उडवण्याची धूम सुरू होती. आलेगाव येथील शेतकरी समाधान गिल्ले यांचा 13 वर्षीय मुलगा घरामागील खुल्या जागेत पतंग उडवीत होता. याच परिसरातून अंबाशी गावासाठी आलेगावच्या महावितरण उपकेंद्रावरून 11 केव्हीची विद्युत लाईन गेलेली आहे. त्याची पतंग विद्युत खांबावरील तारामध्ये अडकली. ती काढण्यासाठी त्याने प्रयत्न केले, मात्र ती न निघाल्याने तो विद्युत खांबावर चढला तर तारांमध्ये अडकलेली पतंग काढताना त्याची धडपड सुरू होती. पतंगाऐवजी त्याच्या हाताचा विद्युत तारांना स्पर्श झाल्याने त्याला जोरदार विजेचा झटका बसल्याने त्याचे अंग भाजले. 14 फूट खांबावरून तो खाली कोसळला. ही घटना शेजारी घडली तेव्हा मुलाची आई एकटीच घरात होती. आईने त्याला सांभाळून पतंग उडव असे म्हटले होते. मात्र शेजाऱ्यांकडून घटनेची माहिती मिळाल्यानंतर आईला धक्का बसला. मकर संक्रांतीला हे विघ्न आल्याने त्याचे अल्पभूधारक शेतकरी वडीलही चिंतेत पडले आहे. एकुलता एक मुलगा असल्याने त्यांच्या काळजाचे ठोके वाढले आहेत. सुमित इयत्ता 8वीत असून नूतन विद्यालयात शिकत आहे. त्याला 2 बहिणी आहेत. हे लक्षात येताच त्यांनी सुमितला प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेले. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला akola येथील सर्वोपचार रुग्णालयात हलविण्यात आले आहे. त्याच्यावर सध्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. विजेचा धक्का लागल्याने तो 50% भाजला असून त्याला वाचवण्याचे डॉक्टरांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे.
ज्ञानदेव गिल्ले. मी समाधान ज्ञानदेव गिल्ले, राहणार आलेगाव. माझा मुलगा काल पतंग खेळताना त्याची पतंग अटकली ताराला, LMKVच्या खांब्यावर चढला आणि त्याला शॉक लागला आणि तो खाली पडला. ते माझ्या मुलाला नंतर आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये नेलं. त्यांनी तपासणी वगैरे केली आणि नंतर अकोल्याला पाठवलं. खूप गरीब आहोत आम्ही, त्यामध्ये आम्हाला सरकारने काही मदत करण्यात यावी.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.